नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tharalatarmag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अश्विन हा आता हॉलमध्ये बसलेला असतो आणि हॉलमध्ये टेबलवरती एक बॉक्स असतो. तो बॉक्स तो पाहतो आणि घाबरतो. इकडे तिकडे तो पाहत असतो आणि म्हणत असतो की आपल्या घरामध्ये बॉम्ब आहे. हे सर्व आता ऐकल्यावर सर्वजण धावत हॉलमध्ये आलेले असतात. तेवढ्यातच विमल आता धावत येते आणि बॉम्ब कुठे आहे असं विचारत असते, कारण ती सुद्धा खूप घाबरलेली असते. सायली सुद्धा किचनमधून धावत बाहेर येते आणि म्हणत असते, काय झालं? अशा बेवारस वस्तू मध्ये बॉम्ब असण्याची दाट शक्यता असते. वहिनी, तू अजिबात बाहेर येऊ नकोस. कल्पना, पूर्णाजी, अस्मिता, अर्जुन हे सगळे सुद्धा तिथे आलेले असतात. अश्विन आता म्हणत असतो, बॉम्ब फायरला बोलवा असं म्हणून तो जोराजोरात ओरडू लागतो. सर्वजण आता खूपच घाबरलेली असतात. सायली म्हणत असते, अहो अश्विन भाऊजी थांबा, मीच हा बॉक्स इथे ठेवलेला आहे. अश्विन म्हणत असतो, मला आधीच माहीत होतं सायली वहिनीने हा बॉक्स इथे ठेवलेला आहे. अस्मिता म्हणत असते, काय रे मग आम्हाला इथे काही त्रास द्यायला तू संध्याकाळच्या वेळेला बाहेर बोलवलंस का काय? आता अश्विन हा अस्मितावरती हसत असतो. पूर्णाजी म्हणत असतात, काय ग सायली, का हा बॉक्स इथे तू ठेवलेला आहेस? सायली आता हसतच सांगत असते, या बॉक्सचं नाव आता बजेट बॉक्स आहे. कल्पना हसतच म्हणते, म्हणजे काय ग सायली? अहो, ह्या घराचा खर्च बाबा, अश्विन भाऊजी आणि हे उचलत असतात, मग ही रक्कम त्यांनी माझ्या हातात न देता या बॉक्समध्ये जमा करावी. म्हणजे ही रक्कम एका माणसाच्या हातात न राहता सगळ्या पूर्ण कुटुंबाच्याच हातामध्ये राहील. पूर्णाजींना आता काहीतरीच आठवत असतं. त्या म्हणत असतात की काय म्हणालीस तू सायली? त्यावर सायली म्हणत असते, तुम्हाला ही कल्पना नाही आवडली का? पूर्णाजी म्हणत असतात, नाही ग, खूप छान आहे कल्पना, पण हे तुला सुचलं कसं? सायली म्हणत असते, आम्ही आश्रमात असताना सुद्धा घर खर्चासाठी पैसे जमा करायचो आणि देवासमोर एक बॉक्स सुद्धा ठेवलेला होता आणि त्या बॉक्समध्ये आम्ही काकांच्या डायलिसिसचा खर्च जमा करायचो. म्हणूनच मला असं वाटलं की ही कल्पना इथे यूज करावी. आता पूर्णाजींना आणि प्रताप काकांना खूप सायलीचा अभिमान वाटत असतो. आता प्रताप हा गालातल्या गालात हसत असतो आणि पूर्णाजीला विचारत असतो, आई तुला सुद्धा तेच आठवतंय ना ग, प्रतिमाची पुंजी? त्यावर अर्जुन म्हणत असतो, वॉट? पूर्णाजींना आता प्रतिमाची आठवण येते, कारण प्रतिमाने सुद्धा असाच नक्षीचा बॉक्स ठेवला होता आणि तीही त्यामध्येच पैसे टाकायची आणि ती म्हणायची की यामध्ये सगळ्यांनी घर खर्चासाठी पैसे जमा करायचे आहेत, कोणाच्या एकाच्या हातात न जाता ती सगळ्यांची रक्कम असेल. आता सगळेजण सायलीकडे पाहत असतात. आता प्रताप, अर्जुन, अश्विन सगळेजण त्या पुंजीमध्ये पैसे टाकत असतात. पूर्णा आजी म्हणत असते, ही आता सायलीची पुंजी असेल. आता सगळेजण पाहून सायलीकडे हसत असतात.
अस्मिताला आता इथे राग आलेला असतो. अस्मिता म्हणत असते, काय ग पूर्णाजी, हे तिघे सुद्धा दर महिन्याला मम्माच्या हातामध्ये पैसे देतच होते की मम्मा ती पैसे घेत सुद्धा होती, मग आताच का ते नाटकं? त्यावर सायली म्हणत असते, तो आईंचा अधिकार होता, पण बाबा माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत आणि मी कोणत्या अधिकाराने त्यांना पैसे मागू? पूर्णाजी आता हसत म्हणत असतात की सुभेदारांची सून या अधिकाराने. पूर्णाजी आता म्हणत असतात की या घराची सून म्हणून मी तुला सगळे अधिकार दिलेले आहेत आणि जो मी डिसिजन घेतलेला आहे तो अगदी बरोबर आहे. आता माझी खात्री पटलेली आहे की तू त्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की प्रिया ही सगळ्या घरात धूप फिरवत असते. तेवढ्यातच तिथे रविराज येतो. काय ग, अशी अचानक तू आज घरामध्ये धूप फिरवत आहेस? त्यावर प्रिया म्हणत असते, हो बाबा, आज मला सुचलं. असं तिने सांजेला घरामध्ये धूप फिरवल्यावर लक्ष्मीसुद्धा घरामध्ये येते. असं घराचं शुद्धीकरण पण होतं. रविराज म्हणत असतो, हो बरोबर आहे तुझं. खरं तर तुला माहीत आहे का, तुझी आई तू खरं तर मला आज प्रतिमाची आठवण करून दिली आहे. प्रतिमा रोज घरामध्ये रात्रीच्या वेळेला धूप फिरवायची. आज घरामध्ये जरा प्रसन्न वाटत आहे. तू अशी रोज धूप फिरवशील ना? त्यावर प्रिया म्हणत असते, हो बाबा, मी रोज करेल हे. रविराज म्हणत असतो, घरामध्ये सुख शांती लाभण्यासाठी सुद्धा तू हे करत जा. प्रिया म्हणत असते, हो बाबा, मी नक्कीच प्रयत्न करेल. आता रविराज तिथून निघून जातो आणि म्हणू लागते की प्रतिमाची मुलगी आहे असं तुझ्या मनामध्ये सतत राहावं म्हणूनच मी हा प्रयत्न करत आहे. थोड्या दिवस तुझ्या घरामध्ये तूप फिरवेल आणि नंतर तुझ्या घराचे वासेसुद्धा फिरवेल किल्लेदार. असं म्हणून ती आता गालातल्या गालात हसते. तर आता इकडे आपल्याला पाहायला मिळतं सायली ही रूममध्ये आलेली असते. अर्जुन आता सायलीजवळ जातो आणि सायलीला म्हणत असतो, ती तुमची बजेट बॉक्सची आयडिया खरंच खूपच छान आहे. ही आयडिया सुचलीच कशी आणि ह्या आयडियाप्रमाणे मला छानशी कॉपी मिळाली तर बरं होईल. असं म्हणून तो आता सायलीला म्हणत असतो की मला कॉपी दे. आता सायली रागातच बघत असते. अर्जुन आता तिने रागाने बघितल्यावर शांत होतो. अर्जुन म्हणत असतो, नको कॉपी मला नको, I am good boy. सारखी सारखी कॉपी शरीराला पिणं चांगलं नसतं. चांगल्या चांगल्या सवयी माणसाने शरीराला लावून घ्याव्या. असं म्हणून तो आता कॉपी प्यायला नकार देत असतो. सायलीने अर्जुनला इथे सक्त ताकीद केलेली असते की दोन कपांपेक्षा जास्त कॉफी दिवसभरात प्यायची नाही. अर्जुन सायलीला सतत म्हणत असतो, आता तरी थोडी स्माईल करा, पण सायली काही अर्जुनचं ऐकतच नसते. अर्जुन म्हणत असतो, या तन्वीच्या स्टुपिडपणामुळे आपल्याला किती मोठा फायदा झाला आहे हे लक्षात येतंय का सायली तुमच्या? अहो, पूर्णाजी त्या तन्वीवरती खूप चिडलेली आहे आणि तुम्हाला नातसून म्हणून ॲक्सेप्टसुद्धा केलेला आहे.
तरीही सायली खूप गप्प असते. आता अर्जुन सायलीला विचारत असतो की काय झालं मिसेस सायली? तरीही सायली गप्पच बसते. अहो पण एक गोष्ट चांगली आहे ना की पूर्णाजीने तुम्हाला सून म्हणून ॲक्सेप्ट केलेले आहे, या गोष्टीचा तरी आनंद घ्या. मधुभाऊ सुटेपर्यंतच तुम्हाला हे नाटक करायचं आहे. एकदा मधुभाऊ सुटले ना की मी तुम्हाला प्रपोज एवढ्यातच तो थांबतो. सायली ही अर्जुनकडे पाहतच असते. अर्जुन म्हणत असतो की मग मी घरातल्या सगळ्यांना समजावून सांगेल आणि तुम्हाला या घरामध्येच ठेवून घेणार. सायली म्हणत असते, पण आपण किती दिवस खोटे बोलणार सर? प्रियाने ह्या घरातल्यांचं नुकसान केलेलं आहे आणि माझ्या आश्रमातील लोकांचं सुद्धा तिने खूप नुकसान केलेलं आहे. अर्जुन म्हणत असतो की पण ज्या विटनेस बॉक्समध्ये आरोपी हा खोटं बोलतो ना त्या विटनेस बॉक्समध्ये जरा केस सुटायला उशीर लागतोच. सायली अर्जुनला म्हणत असते, अहो प्रिया तर कधीच खरं बोलणार नाही, तुम्हाला माहीत आहे ना खोटं बोलण्यामध्ये तिचा हात कोणीच धरू शकत नाही आणि ती खूप आतल्या गाठीची आहे, तिला बरोबर समजतं कधी आणि केव्हा कसं बोलायचं ते. अर्जुन म्हणत असतो की आपण कोणीतरी तिच्याकडून काढून घेतलं पाहिजे की त्या दिवशी आश्रमात नक्की काय झालं होतं ते. अर्जुन आता ह्या गोष्टींवरती खूप विचार करत असतो आणि सायलीला म्हणत असतो की ती कोणाशी खरं बोलणं नाही तरी चालेल, पण ती माझ्याशी नक्कीच खरं बोलेल. सायली म्हणत असते, पण सर तुम्ही तिच्या विरोधात केस लढत आहात, मग ती तुमच्याशी का खरं बोलेल? अर्जुन म्हणत असतो की ती एका वकिलाबरोबर कधीच खरं बोलणार नाही, पण ती लहानपणीच्या मित्राबरोबर खरं बोलेल ना. सायली म्हणत असते, नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? अर्जुन म्हणत असतो की मी तन्वीबरोबर प्रेमाचं नाटक केलं तर ती लगेच माझ्या जाळ्यामध्ये अडकेल, कारण माझ्याबद्दल तिला थोडासा तरी सॉफ्ट कॉर्नर आहे. सायली आता खूप जोरात ओरडते. अर्जुन म्हणत असतो, काय झालं एवढ्या मोठ्याने अंगावरती का धावून आला माझ्या? सायली म्हणत असते, तुम्ही काहीही बडबडाल आणि मी ऐकून घेईल असं तुम्हाला वाटतं का? अर्जुन म्हणत असता, अहो पण मी तिच्याशी प्रेमाचं नाटक केलं, थोडंसं गोड गोड बोललं तर ती नक्कीच मला खरं सांगेल. आपल्याला खरंच तिचा खूप फायदा होईल. त्या दिवशी काय झालं हे आपल्याला समजलं तर आपण ही केस जिंकायला नक्कीच मदत मिळेल. सायली म्हणत असते, नाही मला हे अजिबात आवडणार नाही, कारण तुम्ही प्रेमाचं नाटक करणार म्हणजे तुम्ही तिच्याशी काहीही करणार. अर्जुन म्हणत असतो, पण नक्की काय करणार मी? सायली म्हणत असते, पण तुम्ही तिच्याजवळ गेलेलं मला अजिबात नाही आवडणार, मी या गोष्टीसाठी परवानगी देणारच नाही. सायलीला अर्जुन म्हणत असतो, पण तुम्ही एवढ्या पॉझिटिव्ह का होत आहात माझ्याबद्दल? तुम्ही तर माझ्यावरती प्रेमसुद्धा करत नाही आणि मग तुम्ही एवढं का पॉझिटिव्ह होताय? सायली म्हणत असते, तरीही मला आवडणार नाही. तुम्ही दुसऱ्या मुलीबरोबर प्रेमाचं नाटक केलं असतं तर तेही खपवून घेतलं असतं.
पण प्रियाबरोबर अजिबातच नाही, कारण ती खूप षडयंत्र रचते आणि मला तिच्यावरती भरोसा नाहीये. ती तुमचा खूप गैरफायदा घेईल. त्यावर अर्जुन म्हणत असतो, कसला गैरफायदा आणि कसलं काय? सायली इथे खूपच चिडलेली असते. आता हे अर्जुनच्या लक्षात येतं. सायली म्हणत असते, तुम्हाला आठवतंय का ती तुमच्याबरोबर पास्ता खायला तिकडे आली होती? अर्जुन म्हणत असतो, नाही, अश्विन आणि मी दोघेच पास्ता खायला गेलो होतो. सायली म्हणत असते की मला तुमची प्रेम कहाणी ऐकायचीच नाहीये. अर्जुन म्हणत असतो, ह्या सगळ्या गोष्टी मला सुद्धा जडत जाणार आहेत. सायली म्हणत असते, जड जाणार आहे की मज्जा मज्जा येणार आहे? अर्जुन म्हणत असतो, तुम्हाला जसं काही वाटत आहे तसं काही सुद्धा नाही. मला तर मज्जा मज्जा करायची असती तर एका वर्षाआधीच मी मज्जा मज्जा केली असती. अर्जुन आता सायलीला खूप समजावून सांगतो की माझ्याकडे काहीच उपाय नाहीये, हा लास्ट उपाय आहे. आपल्याला तर हरिभाऊंना सोडवायचं असेल तर हाच उपाय मला सुचतोय. आपल्याला तर या केसमधून सुटायचं असेल तर आता तिचा फायदा आपल्याला करूनच घेतला पाहिजे. त्यावर आता सायली म्हणत असते, ठीक आहे. अर्जुन म्हणत असतो की thank you, permission दिली तुम्ही. सायली म्हणत असते, पण मी कधी परमिशन दिली तुम्हाला? असं म्हणून ती आता झोपायला जाते. अर्जुन म्हणत असतो की मला माहीत आहे ही आयडिया माझी वर्क होणार आहे ते. सायलींना आता आपल्याला कन्व्हिन्स करायला हवं असा तो मनोमन विचार करत असतो. तर आपल्याला इकडे पाहायला मिळतं, दुसऱ्या दिवशी अंगणामध्ये साडी नेसून उभा राहिलेली असते आणि तिने एका मुलीला रांगोळी काढायसाठी बोलवलेलं असतं. त्या मुलीला आता प्रिया म्हणत असते, हे बघ, मी तुला ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केलेले आहेत, त्यामुळे तू आता निघ. ती मुलगी आता तिथून निघते. इकडे सुमन ही घरामध्ये काम करत असते. तेवढ्यातच तिथे आता रविराज येतो. रविराज सुमनला म्हणत असतो, काय ग सुमन, तन्वी कुठे आहे? सकाळपासून मला दिसली नाही ती. सुमन रविराजला म्हणत असते की ती सकाळी अंगणामध्येच होती आणि तिने मला सांगितलेलं आहे एक तास कोणीसुद्धा बाहेर येऊ नका, ती आपल्याला सरप्राईज देणार आहे. रविराज म्हणत असतो, कसलं सरप्राईज? पण आता आपण बाहेर गेलो तर चालेल का? सुमन म्हणत असते, हो, एक तास होऊन गेलेला आहे, आता आपण बाहेर जाऊया. आता ते दोघे मिळून बाहेर जातात. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की सायली ही किचनमध्ये स्वयंपाक करत असते आणि ती खूपच चिडलेली असते. ती सारखी आदळआपट करत असते. अर्जुन हा प्रियासोबत प्रेमाचं नाटक करणार ही गोष्ट सायलीला पटत नसते. ती अर्जुनच्या बाबतीत खूपच पॉझिटिव्ह होत असते आणि तशीच स्वयंपाक करत असते. तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो. अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली ऐका ना हो, मला तुम्ही कॉपी दिली नाही. त्यावर आता सायली कॉपीचा मग रागातच अर्जुन समोर ठेवते. अर्जुन सायलीला म्हणत असतो, तुम्ही अजून सुद्धा माझ्यावर चिडल्या आहात का त्या प्रेम प्रकरणावरून? सायली म्हणत असते, काय प्रेम प्रकरण? आणि अजूनच सायली चिडते. सायली आता मसाल्याचा डबा हातामध्ये घेतो. अर्जुन हा सायलीच्या हातून तोच मसाल्याचा डबा त्याच्या हातामध्ये ठेवतो. ती खूप चिडलेली असते, त्यामुळे पटपट आता त्या मसाल्यामध्ये मिरची टाकत असते. आता ती किती मिरची टाकते हे सुद्धा तिला कळत नसतं. अर्जुन म्हणत असतो, अहो मिसेस सायली ऐका ना, फक्त प्रेमाचं नाटक करायचं आहे, खरोखर प्रेम नाही करायचं. काय खरोखर प्रेम? ही तर दूरचीच गोष्ट आहे, तुम्ही नाटक सुद्धा करणार नाही आहात.
अर्जुन म्हणत असतो, अहो मिसेस सायली, बोला ना काहीतरी, माझ्याकडे दुसरा ऑप्शन आहे का? नाही ना, दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे तुमच्याकडे. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं सुमन आणि रविराज हे बाहेर आलेले असतात. तर प्रिया लगेच दोघांना बघते आणि रांगोळी काढण्याचं इथे नाटक करत असते. ते दोघेही तिथे पोचल्यावर त्यांना ती रांगोळी पाहून आश्चर्याचा आता धक्काच बसलेला असतो. रविराज प्रियाला म्हणत असतो की तन्वी, तू रांगोळी काढलीस आणि तुला हे सुचलंच कसं? ही तर डिझाईन माझी प्रतिमा काढायची. सुमन त्यावर म्हणत असते की प्रतिमाताईची मुलगी म्हणल्यावर ती प्रतिमा ताईसारखी डिझाईन काढणार आणि तेच गुण तन्वीमध्ये येणार. आता नागराज इकडे सगळं काही दुरून पाहत असतो. त्याला प्रियाचा प्रचंड राग येत असतो, कारण त्याला माहीत असतं की ही नाटकं करत आहे ते. रविराज आता प्रियाला म्हणत असतो, अशा सगळं काही गोष्टी तुझ्या हातून घडू देत, म्हणजे आम्हाला सुद्धा तिची आठवण येत राहील. बाबा, मी नक्कीच प्रयत्न करेल असं प्रिया म्हणत असते. आता रविराज तिथून निघून जातो. सुमन म्हणत असते, अगं दृष्ट लागेल अशी तुझी रांगोळी आहे. इकडे नागराज लपून छपूनच पाहत असतो आणि त्याला प्रियाचा खूप राग आलेला असतो. तो म्हणत असतो, ही किती नाटकं करतेय. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं कल्पना आणि विमल ह्या किचनमध्ये पाहत असतात आणि त्या तिथेच उभ्या राहतात. इकडे सायली आणि अर्जुनचं काहीतरी किचनमध्ये चालू असतं. विमल म्हणत असते की अर्जुन दादा बघा ना, सायलीताईंना कशी कामामध्ये मदत करत आहेत. कल्पना आता म्हणत असते की अगं मदत नाही करत, अर्जुनला सायलीकडून काहीतरी पाहिजे आहे, त्यामुळे तो सायलीच्या मागे मागे करत आहे, पण तो काही भाव देत नाही. आता सायलीचं काही वेळानंतर लक्ष हे कल्पनाकडे जातं. सायली आता कल्पनाला म्हणत असते की आई, मी डबे भरत आहे. त्यावर आता अर्जुन सुद्धा म्हणत असतो, मी सुद्धा डबेच भरतोय. कल्पना म्हणत असते काय, आणि तिला हसू येतं. आता इकडे अर्जुनचं लक्ष नसताना सायली अर्जुनच्या डब्यामध्ये जास्त तिखट टाकते आणि ती दोन्हीही डबे आता अर्जुनच्या हातामध्ये देते आणि अर्जुनला म्हणत असते की हा तुमचा डबा आणि हा चैतन्य भाऊजींचा डबा. आता तो तिथून निघून बाहेर येतो. सायलीचा राग अजून सुद्धा शांत झालेला नसतो, त्यामुळे सायली ही अर्जुनकडे रागानेच बघत असते. कल्पना आता एकमेकींकडे बघून हसत असतात आणि चैतन्याला अर्जुन म्हणत असतो की चैतन्य, आता आपण निघायचं का? चैतन्य म्हणत असतो, हो निघूया. आता इकडे अर्जुन म्हणत असतो की फॅन जरा फास्ट करता का मावशी, कारण इकडे वातावरण खूप तापलेलं आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. सर्वजण आता डायनिंग टेबलवरती जेवायला बसलेले असतात आणि अर्जुन सतत म्हणत असतो की बायको लोणचं वाढ गं. सायली ही अर्जुनकडे दुर्लक्ष करत असते. अर्जुन आता म्हणत असतो की आमच्याकडे कोणाचंच लक्ष नाही, कारण वातावरण आता अजूनच तापत चाललेलं आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.